आमचे परमस्नेही हरिभक्ती परायण वारकरी संप्रदायाचं वैभव, वारकरी संप्रदायामध्ये <clears throat> कमी वेळामध्ये फार मोठं नाव, जागतिक लेवलला ज्यांचं नाव आहे त्यांचं नाव म्हणजे महाराष्ट्रात पुरुषोत्तम महाराजाचं नाव माहीत नाही असा माणूसच नसेल महाराज, बरोबर आहे का नाही? असं हे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आणि आमचं परमभाग्य आहे की आम्हाला ते मित्र म्हणून खऱ्या अर्थानं लाभलेले आहेत. हरिभक्तीपरायण आपल्या आवाजाचे जादूगार, आपल्या सगळ्यांचं वैभव, वारकरी संप्रदायाचं वैभव, आमच्या सर्व मित्रमंडळीचा स्वाभिमान आणि इसरूळ मंगरूळ आणि परिसराचं खऱ्या अर्थानं हे या जन्मभूमीमध्ये जन्माला आलेले हे रत्न म्हणजे आमचे पुरुषोत्तम महाराज पाटील. महाराजांनी भव्य दिव्य स्वरूपाचं चोखोबरायचं मंदिर परमपूज्य प्रातस्मरणीय गुरुनाम गुरु सद्गुरू जोग महाराजांच्या <clears throat> आशीर्वादानं आणि परमपूज्य प्रातस्मरणीय गुरुवर्य संजय महाराज पाटणकर बाबांच्या कृपाशीर्वादानं ही या ठिकाणी उभा राहिलेलं हे मंदिर महाराजांनी जी महाराष्ट्रभर कीर्तनाच्या माध्यमातून की जी काही मानधन गोळा केलं त्याच्यातून हे भव्य दिव्य स्वरूपाचं मंदिर या ठिकाणी उभा केलं. खरं म्हणजे आमच्या जिल्ह्याचं वैभव वैकुंठवासी बाबासाहेब महाराज इंगळे होऊन गेले. त्यांची एक परंपरा सांगतो, ती पुरुषोत्तम महाराजाला सुरू करायला सांगतो आता, म्हणजे टेन्शन नाही. लक्षात आलं का नाही? इंगळे महाराजांचा एक नियम असायचा, कुणी बी तारीख घ्यायला आलं की बाबा तारीख देतो पण आश्रमात यावं लागन, मी पैशाचं काय केलं हे बघण्यासाठी इथं यावं लागन. पुरुषोत्तम महाराजाला माझी विनंती, एक छोटा भाऊ म्हणून, मित्र म्हणून, कुणी बी तारीख घ्यायला आलं की त्यांना एकच सांगायचं, अगोदर इथं मंदिरावर या, इथं काय केलंय ती एकदा बघा आणि मग तारीख घ्या. लक्षात यायला लागले का नाही? ही जर नियम केला तर लोकांना महाराष्ट्रामध्ये जी बोंब आहे काय, पुरुषोत्तम महाराज लय पैसे घेतात, त्या पैशाचं काय करतेत हे इथं बघण्यासाठी येणं गरजेचं आहे. लक्षात आलं का नाही? म्हणजे <laughs> ही जी लोकांच्या मनातला भ्रम आहे तो निघून जाईल इथं आल्याच्या नंतर. ही भव्य दिव्य स्वरूपात आयुष्यभर काही महाराज लोकांनी जेवढे कीर्तन करून पैसे कमविले तेवढे फक्त 8 दिवसातच हे खर्चित हे ध्यानात ठेवा. लक्षात यायला लागलंय का नाही? एवढ्या 8 दिवसात खर्च होतोय, एवढं नियोजन भव्य दिव्य स्वरूपाचं म्हणजे अतिशय देखणं नियोजन. आता मी त्यांची स्तुती करणं हे जरा वेगळं वाटण, करणं आम्ही घरातली माणसं आहेत. एकदम सुंदर आयोजन नियोजन आपण केलेलं आहे. महाराजांनी या ठिकाणी हा उत्सव संपन्न केला. खरं म्हणजे मंदिर उभारणीसाठी गेल्या वर्षीचा न भूतो न भविष्यती कार्यक्रम उभा करण्यासाठी महाराजांना फार कष्ट सहन करावं लागलं, भरपूर कष्ट करावं लागलं. खरं म्हणजे सोपान महाराजांनी आणि भरपूर मदत सगळ्यांनी आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी केली आणि म्हणून तो कार्यक्रम उभा राहिला. आणि याही वर्षी पदरच्या खर्चानं आपण जरी मदत करत असलात, आपलं जरी सहकार्य सगळ्यांचं आहेच, त्याबद्दल तिळभर शंका नाही. आपल्या सहकार्याच हे सहकार्यानं हे सगळं उभं आहे. पण त्याच्यामध्ये महाराज बी जी वर्षभर वनवन करते त्याच्यातला सिंहाचा वाटा याच्यामध्ये खर्च होतोय, आपल्या लक्षात असावं. माझा योग चांगला आहे की इथं म्हणजे आम्ही kirtan करण्यासाठी आलेलो नाही, तर इथं आम्ही सेवा करण्यासाठी आलेलो आहोत. आमच्यासाठी ही सेवा आहे. ही सगळी महाराज मंडळी आज आवर्जून उपस्थित आहेत. इकडं आमच्या आज विशेष नाशिक जिल्ह्यातून, नाशिक जिल्ह्याचे नांदगाव <clears throat> Manmad विधानसभा मतदारसंघाचे जे विद्यमान आमदार आहेत, आमदार साहेबांचे खऱ्या अर्थानं अतिशय जवळचे निकटवर्तीय त्यांचे पुतणे असे आमचे <clears throat> Dhananjay आप्पा कांदे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. महाराजावर नितांत त्यांचं प्रेम आहे. नाशिकहून या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळी वाजून आपण त्यांचं स्वागत करावं. सुहास अण्णा कांदे म्हणून नाव आपण ऐकून असाल, अण्णाची जवळचे आणि घरातले म्हणजे पुतणेच आहेत हे लक्षात ठेवा. ती ही आज एवढी मोठी मोठी मंडळी, गायक वादक ही जर बघितली, गुरुजी वगैरे ही सगळी मंडळी, तर आज आनंद वाटतोय की मला वाटत नाही की पंढरपूरचा पांडुरंग मंदिरात असेल म्हणून आज पंढरपूरचा पांडुरंग इसरूळला आलेला हे लक्षात ठेवा. असं भव्य दिव्य काम या ठिकाणी सुंदर कार्यक्रमाचं आयोजन आहे.